सगळ्यांना कल्पना झालेली आहे. आतापर्यंत खासदारकीची निवडणूक होऊन जायची, गाववाल्याला काही घेणं देणं नसायचं. साध्या ग्रामपंचायत बसवलं ज्याने आपल्यासाठी येऊन बघितलं नाही. आपल्या आरोग्याचा प्रश्न, आपल्या पाण्याचा प्रश्न, आपल्या शिक्षणाचा प्रश्न, आपल्या शेतकऱ्याच्या मालाचा हमीभावाचा प्रश्न, 25 वर्ष झाले त्या माणसानं सत्तेमध्ये त्या लोकसभेमध्ये एकही शब्द मांडला नाही. आणि म्हणून पर्याय म्हणून या ठिकाणी आपण या इलेक्शनला उभं राहिलेलो आहे. आणि पर्याय म्हणून उभं राहिला असताना एक साधा सरपंच, एका सरपंचाला 10 लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाही आणि तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला या ठिकाणी निघाले. ते तुमचं प्रेम आहे. गावागावामध्ये प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. सिल्लोड सोयगाव असेल, पैठण असेल, बदनापूर असेल, अंबड असेल, फक्त इकडे जाफराबाद, इकडं भोकरदन जरा दबाव तंत्र दादागिरी इकडं चालते. मग इकडं जरा आपल्याला नाही का, आता इथं कसं आहे, असं आम्ही पैठणला दौऱ्यावर गेलो, नवीन नवीन आम्हाला काही नव्हतं, पैठणला दौऱ्यावर गेलो, 70-80 गावं केले. मग सुरुवातीला काही प्रतिसाद नव्हता, पण प्रचंड असा अचानक प्रतिसाद वाढला. मग आमच्या मागे ताफ्यामधल्या एक दोन गाड्या बी लागल्या साहेबाच्या. मग मी साहेबाला विचारलं, म्हणलं साहेब काय झालं अचानक कसं काय? नाही म्हणे आम्हाला वरून फोन आला म्हणे की तुमच्यासोबत थांबायला लागतं. म्हणजे आता त्यांना कळलेलं आहे की आता हे पोरग 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला कुठेतरी सुरुंग लावायला लागतं. आणि म्हणून मी तुमचा आभार व्यक्त करतो, कारण काँग्रेसवाला म्हणतं की मला काँग्रेस पार्टीनं तिकीट दिल्याबद्दल मी अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणतं मला भाजपवाल्यानं तिकीट दिलं भाजप पार्टीनं म्हणून मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. आता त्यांना म्हणा मतदानही काँग्रेस पार्टीकडून भाजप पार्टीकडून आणा म्हणा, मला जनतेनं उभं केलं, मी जनतेचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. तुम्ही एका गरीब पोराला या ठिकाणी डोक्यावर घेतलं. मायबापो, ही निवडणूक काँग्रेस पक्षाची नाही, ही निवडणूक भाजप पक्षाची नाही, ही निवडणूक आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याची आहे, त्यांच्या शिक्षणाची आहे, त्यांच्या आरोग्याची आहे. आपल्या जालना लोकसभा मतदारसंघाची शिक्षण व्यवस्था, जालना लोकसभा मतदारसंघाची आरोग्य व्यवस्था, आपल्याला प्यायला व्यवस्थित पाणी नाही, आपल्याला रस्ते नाही, शेतकऱ्याला रात्रीची लाईट दिली जाते. आपले साधे साधे गोष्ट जे 70 वर्षापासून आतापर्यंत प्रश्न सुटायला पाहिजे होते ते अजून सुटलेले नाही. खासदार असलेले हे महोदय 25-25 वर्ष गावात येत नाही. तुमच्या गावात येऊन किती दिवस झाले? निवडणुकीला येतात ते, निवडणुकीला न विसरता येतात ते, काय प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून 25 वर्ष गावात येऊन न बघणारा माणूस, 25 वर्ष आपण डोळे लावून मतदान केलं, अख्खी पिढी बाबा आपली या ठिकाणी बसली. आता बदल हवा. आता जर का आपण बदल केला नाही तर वेळ निघून गेल्याशिवाय राहणार नाही. ही दादागिरी गुलामगिरी अजून वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला हात जोडून विनंती करतो, की तुमच्यातलं एक शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी उभं राहील. मी हिंमत केली, हिंमत दाखवली की अब्जावध्यांच्या अवलादी करोडपत्यांचे हे जे लोक आहे यांच्या विरोधात उभं राहण्याची या ठिकाणी हिंमत केली. शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेला मी पोरगा आहे. माय बापो, माझा बाप आमदार नाही, माझी आई खासदार नाही, मी गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी आधी स्वतःसाठी लढलो. माझे वडील आजारी होते तर स्वतःसाठी लढलो. या खासदार महोदयाकडे गेलो, त्यांच्या मावस भावाला घेऊन PM फंडासाठी काही निधी लागत होता तर माझे कांदा असे फेकून दिले मारुतीच्या मंदिरावर. दादा तुम्हाला खोटं बोलणार नाही, आणि खड्ड्यात गेला PM fund. या काँग्रेसच्या उमेदवाराकडे गेलो मदत मागायला तर मला म्हणे कशाला ऑपरेशन करतो, 50 वर्षाचा तुझा बाप आहे म्हणे, थोडे दिवस राहिले कशाला करतो म्हणे रिकामा खर्च. या आमदारा खासदारानं मदत केली नाही. शेवटी माझी 2 एकर शेती दादा मी 40 लाखात विकली. माझं लिव्हर या ठिकाणी वडिलाला दान केलं, वडिलाचं ऑपरेशन केलं. माझी जिद्द गावकऱ्यांना बघितली आणि मला गावकऱ्यांनी सरपंच केलं. दादा गावाच्या घरकुलासाठी लढलो, गावाच्या रस्त्यासाठी लढलो, गावाच्या पाण्यासाठी लढलो, गावाच्या विहिरीसाठी लढलो. त्या पंचायत समिती कार्यालयासमोर 2 लाख रुपये उधळले आणि माझ्या गावाबरोबर पूर्ण तालुक्याला 6000 विहिरी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. गावासाठी लढलो. नंतर वेळ प्रसंगी समाजासाठी लढलो. जो जो समाजाला वाकडा बोलला त्याला वाकड्यात जाऊन या ठिकाणी आपण त्याला उत्तर दिलं. आणि आता 18 पगड जातीसाठी, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांसाठी लढण्याची वेळ आली आहे. जालना जिल्ह्यातील लोकांसाठी लढण्याची वेळ आली. दादा माझी काय अवकात नाही, मी एक साधा सरपंच माणूस आहे, मी खासदार होण्याचे माझे स्वप्न नाही, पण आपल्याकडं पर्याय नाही, आपल्याकडं पर्याय नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना दोन्ही त्या आदिलशाही मुघलशाहीला बंड पुकारून या ठिकाणी स्वराज्याची सुरुवात केली, तशी आपल्याला कुठेतरी सुरुवात करावी लागणार आहे. कारण आपल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाऊन यांनी यांचे पोरं आमदार केले, यांच्या सुना जिल्हा परिषद सदस्य केल्या, आसामला चहाचे मळे घेऊन ठेवले आणि आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली. या जालना जिल्ह्यामध्ये 70-80 पत्र्याचे कॉलेज उघडे करून ठेवले. आपलं पोरं तिथं जातं, 10-20 हजार रुपये डोनेशन देऊन ऍडमिशन घेतं आणि कॉपी करून त्या पोरांना पास करण्याचं काम या ठिकाणी करतं. आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, आपल्या लेकरांचा मेंदू भ्रष्ट करण्याचं काम केलं. आता आपलं पोरं आपल्या मोटरसायकलला त्याच्या पक्षाचा झेंडा बांधते आणि त्याच्या पोराला आमदार करायसाठी त्याच्या मागे पळत सुटतंय. मायबापो, हा शेतकऱ्याचा पोरगा तुमच्यासाठी उभा राहिला. मला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, फवारणी माहिती आहे, पिकवायचं कसं ते माहिती आहे, बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे. आणि म्हणून तुम्हाला आश्वस्तपणे सांगू शकतो की तुमच्यासाठी या ठिकाणी मी आवाज उचलतो. दादा हे सोपं काम नव्हे. एका सरपंचाला, 25 वर्षाच्या सरपंचाला तुम्ही जर का लोकसभेत पाठवलं, भारत देशामध्ये इतिहास होणार आहे. आज पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या जालना जिल्ह्याकडे लागू नये की 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला या ठिकाणी धूळ चाटतंय. आणि म्हणून दादा हो, एक जर का 25 वर्षाचं पोरग त्या लोकसभेत गेलं, पुन्हा आमदारकीला शेतकऱ्याचा पोरगा उभा राहणार, पुन्हा जिल्हा परिषदला शेतकऱ्याचा पोरगा उभा राहणार, पुन्हा पंचायत समिती ग्रामपंचायतला शेतकऱ्याचं पोरगा राहणार. आणि या व्यवस्थेत जर का शेतकऱ्याचे पोरं गेले, पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य, बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बाद झाला आता त्यांना मोठं करणं, बाद झाला आता त्यांच्या चटया खेटरं उचलणं, आता आपल्या.